येत्या बारा जानेवारीला nashikमध्ये पंतप्रधान narendra modiंची सभा पार पडती आणि त्याची जय्यत तयारी सध्या सभेच्या ठिकाणी सुरू आहे. nashikच्या तपोवन परिसरातल्या मोदी मैदानावर ही सगळी तयारी सुरू आहे. याच ठिकाणी मोदींची बारा तारखेला सभा पार पडणार आहे. तब्बल सोळा एकर, अ, हे सगळं मैदान आहे आणि या ठिकाणी सध्या मंडप उभारणीचं काम सुरू असल्याचं पाहायला मिळेल. अगदी क्रेन या ठिकाणी बोलवण्यात आलेल्या आहेत आणि या चार क्रेनच्या माध्यमातून भव्य असा, अ, सभा मंडप जो आहे तो या ठिकाणी उभारला जातो आहे. तर दुसऱ्या बाजूला मैदानाचं सपाटीकरण करण्याचं काम देखील अ-, अतिशय वेगामध्ये सुरू आहे. लोकसभा निवडणुकीच्या तोंडावर मोदींची ही सभा पार पडते आणि त्यामुळे अगदी प्रशासनाकडून काटेकोर असं नियोजन केलं जात आहे. स्वतः मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी देखील सभेच्या ठिकाणी येऊन पाहणी केलेली आहे आणि संपूर्ण तयारीचा आढावा घेतलेला आहे. बारा तारखेला पंतप्रधान मोदी सर्वात आधी ओझर विमानतळावर उतरतील, तिथून विभागीय क्रीडा संकुलातल्या हेलिपॅडवर त्यांचं आगमन होईल आणि, अ, क्रीडा संकुलापासून तर सभेच्या ठिकाणी, अ, येईपर्यंत मोदींचा जवळपास दीड किलोमीटर अंतर जे आहे ते रोड शो संपूर्ण, अ, या सगळ्या परिसरामध्ये आपल्याला पाहायला मिळणार आहे. आणि एकूणच लोकसभा निवडणुकीच्या तोंडावर ही सगळी सभा पार पडत असल्यामुळे याच सभेच्या माध्यमातून भाजपकडून लोकसभा निवडणुकीचं रणशिंग फुंकलं जाईल अशा पद्धतीची चर्चा आहे. आणि त्यामुळे येत्या बारा जानेवारीला पंतप्रधान narendra modi आपल्या सभेमध्ये, आपल्या भाषणामध्ये नेमकं काय बोलतायत हे पाहणं महत्त्वाचं असणार आहे. कॅमेरामॅन विकी कदमसह अभिजित सोनवणे, Saam T V, Nashik.
देश विदेशातील प्रत्येक घडामोडींचे लाईव्ह अपडेट मिळवण्यासाठी आता Saam टीव्हीच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.